यालाच तर म्हणतात स्वामी चमत्कार. अगदी झोपडीपासून सुरू झालेला प्रवास आज स्वामींच्या कृपेने कसा येऊन पोचला कळलाच नाही. स्वामींची सेवा केली आणि स्वामींनी इतकं काही दिलं की मला सांगायलाच अपुरं पडतंय. खरंच खूप दयाळू आहेत माझे स्वामी. खूप किमया आहे त्यांना. भक्तांचे ते खरंच तारणहार आहेत. माझ्या स्वामींचं जो नामस्मरण करेल तो कधीच वाया जाणार नाही. माझा स्वतःचा घेतलेला अनुभव आहे हा. झोपडीपासून सुरू झालेला हा प्रवास आज महलामध्ये आणि बंगल्यात येऊन पोचला आहे. अधिक माहितीसाठी माझा लाँग व्हिडिओ नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.